4,65,000त एवढं आलिशान घर वाटतंय. या किचन खरं बघण्यासारखं आहे सगळ्यात जास्त म्हणजे.
4 बाय 8चं सिमेंट सीट येत आहे. तुम्ही बाहेरच फक्त पत्रा वाटेल की आतमध्ये आल्यावर तुम्हाला काय फिलिंग येते कुठल्या फ्लॅटची, कुठल्या बंगल्याची. ते 12 बाय 12चा आहे.
नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत बघा. आम्ही तर 4 वर्ष झालं ह्या घरासाठी झटतोय की केव्हा आमचं चांगलं घर होईल. तर आज आम्ही एक घर बघायला चाललोय.
मोठा बंगला बांधणार आहे.
काय काय?
आपण लय बंगला मोठा बांधायचा.
लय मोठा मग बंगला बांधायचा.
काकाच्या पेक्षा मोठा बंगला बांधायचा.
काकाच्या पेक्षा मोठा.
हा.
तर आम्ही आज एक घर बघायला चाललो. एवढ्या कमी खर्चात घर बांधलंय मित्रांनो आणि एवढं भारी दिसतंय. तर ती व्हिडिओ माझ्या समोर आला होता इंस्टाग्रामला आणि योगा योगा असा झाला की आमची भेट झाली त्यांना आणि त्यांची माझ्याशी भेट झाल्यावर मग मी म्हणलं, अरे तुम्ही तुमचं ते घर बेर. हो म्हणले, दादा आपलंच घर आहे, कधी येत आहे बघायला? तर मग त्यांनी म्हणले, अरे वा, म्हणलं आम्हाला पण तुमचं घर बघायची इच्छा आहे. तर आम्ही त्यांचं आज घर बघायला चाललोय मित्रांनो. एवढ्या कमी खर्चात बांधले, कसं बांधलंय तुम्हाला मी सगळं दावतो. कसं असतं घर, हे स्वप्नातलं घर म्हणतात ना.
असले तर कमेंट बी करू शकता, तर आम्ही तुम्हाला लिंक देतो.
बरं बरं बाळा, एकच मिनिट मला बोलून दे. तर मित्रांनो चला, आपण चाललो आहे त्यांच्या घरी. त्यांचं नाव आहे लखन दादा माने. तर चला मग घर कसं आहे काय नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. का तर मी जर ठरवलं, मी जर आज तुम्हाला जर त्यांची ती डिझायनिंग, त्यांच्या ते कामाचा प्रकार जर आवडला तर आपण सेम टू सेम तसंच घर बांधणार आहे. हे असंच राहणार आहे. ही आपली निशाणी आहे, ही आपली टेंभुर्णीतलं पहिलं घर आहे. त्यामुळं नवीन ठिकाणी आपण घेऊन तसं लोकेशन म्हणजे करण्याचा प्लॅन आहे.
गप बस की, बाबा बोलते ना.
परी मला तर बोलून द्यायचा नाही तर तू तरी बोलत जा बघ. तर चला मित्रांनो, मला तर एवढी उत्सुकता झाली घर बघायची. तुला तिने इंस्टाग्रामवर व्हिडिओ बघितल्यापासून म्हणते, अहो कधी जायचं कधी जायचं. आणि योगा योगा असा झाला, ते दादाच आम्हाला भेटले. मग जायचं का? मित्रांनो, आपण जी घर बघायसाठी जायचोय तर त्याच्या आधी आमचे मित्र भेटले बऱ्याच दिवसानंतर, म्हणजे या या घरी म्हणत होते. तर ह्यांचं पण घर इथंच भेटलं, तर उतरलो आणि मग जाऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा घर कसं आहे काय. तर ह्या ताई घरी बसून ब्युटी पार्लर करतायत, प्लस त्यांच्याकडे आता तो नाही का <laughs> इकडं तर बायकोकडेच हात फिरला, बायको हँग झाली. तर या ताई घरी बसून ब्युटी पार्लर पण करतायत. आणि हे दादांचं करमाळा चौकात ही आहे इस्त्रीचं दुकान आहे ना, इस्त्रीचं दुकान आहे. तर चहा म्हणजे चहा प्यायसाठी बोलवलं, धन्यवाद. तर आम्ही चाललोय आता तिकडे घर बघायला, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर ब्युटी पार्लर आता त्यांचं लवकरच दुकान जर झालं तर आपण त्यांचा व्हिडिओ बनवू. अवश्य भेट द्या दुकानाला. आता सध्या घरगुती करतायत, खूप छान करतायत, क्वालिटी वगैरे मस्त आहे ब्युटी म्हणजे मेकअप वगैरे करायची. तर भविष्य काळात त्यांनी जर दुकान टाकला तर त्यांचा चालू आहे पुढं प्लॅन गाळा वगैरे काढायचा, तर त्यावेळेस आपण व्हिडिओ बनवूया ताईचा की बाबा इथं ब्युटी पार्लर करतात, तर नक्की अवश्य भेट द्या.
तर चला आता आपण घर बघायला जाऊया ती. तर मित्रांनो स्पॉटला पोहोचलेलो आहे. तर लखन दादा आज आपल्याला पूर्ण घर दाखवणार आहेत. तर ही त्यांचा बाहेरचा एरिया आहे. पहिल्यांदा आपण बाथरूम बघूया. बाथरूम आणि ह्याच्यामध्ये काहीच साम्य नाही, पण एकच मस्त आहे दिसायला. तर पहिल्यांदा बाथरूम बघूया. बघा सेम असंच आहे, ह्याच्यासारखंच आहे, पण ह्याला वापरलेलं काय आहे?
सिमेंट सीट आहे.
सिमेंट शीट आहे मित्रांनो. सिमेंट शीट पासून हे केलेलं आहे.
सिमेंट शीट आहे.
तर बघू शकता कसं आहे, भारी आहे नुसतं दरवाजा.
टॉयलेट वगैरे समजा.
हे बघा दरवाजा कसं आहे, म्हणजे एकदम हे अशी सिमेंट शीट आहे का?
हा हे सिमेंट सीट, पूर्ण सिमेंट सीट वापरले आपण ह्याला.
आता ह्याला म्हणजे स्क्रू फिटिंग आहे ना.
हा स्क्रू फिटिंग आहे ह्याला पूर्ण.
तर हे बघा हे बाथरूम छोटस, शावर वगैरे सगळं आहे. शावर बघा कसा बसवलाय.
ह्याला 38,000 रुपये गेलेत.
<laughs> 38,000.
38,000 रुपये मध्ये हे दोन्ही टॉयलेट बाथरूम
तर मित्रांनो 38,000त किती पॉसिबल वाटतंय बघा, एक नंबर वाटतं आणि दिसायला किती भारी सगळं आहे, शावर वगैरे. तर आता घरात जाऊया या. तर बघू शकता मित्रांनो कसं वाटतं, ही पुढचा हॉल आहे. तर POP BOP सगळं केलेलं आहे आणि Cement sheet.
सिमेंट शीट.
तर मित्रांनो कलर वगैरे कसा वाटतोय तुम्हाला बघा, एक नंबर कलर वाटतोय.
<laughs>
आणि ही कलर म्हणजे फ्रंटला टीव्ही साठी कलर मारलेला आहे, तर भारी वाटतंय.
हा हा
तर बघू शकता त्यात.
ते थोडा विचार करून नाही का, थोडं समजा गोष्टी जरा थोडं हे करून.
हा
आतून पण पूर्ण सिमेंट शीटच आहे, आतून पण सिमेंट शीटच आहे, वर POP आहे.
हम्म
एकदम चांगल्या पद्धतीचं 12 बाय 15चा हॉल आहे आपला, 12 बाय 15चा. तर अतिशय चांगल्या पद्धतीनं तुम्ही बाहेरच फक्त पत्रा वाटेल की आतमध्ये आल्यावर तुम्हाला काय फिलिंग येते कुठल्या फ्लॅटची कुठल्या बंगल्याची, ही काय तुम्हाला सांगायची गरज नाही.
हम्म
अतिशय चांगल्या पद्धतीनं केलेलं आहे
तर आता बेड बघूया, सॉरी हॉल ना, नाही बेडरूम.
हॉल. हॉल
बेडरूम तर बघू शकता असं.
अशा पद्धतीनं हा बेड ही 12 बाय 12चा आहे, 12 बाय 12चा आहे.
ही किती किती बाय किती? ही 12 बाय 12चा आहे. तर
ह्याला पण सेम तसंच की ह्याला पण सिमेंट शीट,
बघा सिमेंट शीट, खिडकी बिडकी कसं बसवलंय हो का.
सिमेंट शीट 4 बाय 8चं सिमेंट शीट येत आहे, स्क्रू मध्ये पॅक होऊन जाते ह्याला. तर अशा पद्धतीनं बेड एकदम सुटसुटीत मोठा कमी ह्याच्यात बजेटमध्ये.
बघा तुम्ही
ह्याला पण POP केलेली आहे, ह्याला पण POP.
अख्ख्या घराला POP केलेली आहे, असा विषयच नाही काय.
तर किचन दाखवतो आता, किचन या.
आता किचन कडे या. किचन खरं बघण्यासारखं आहे सगळ्यात जास्त. म्हणजे थांबा जरा मित्रांनो, दरवाजा उघडतो. दरवाजा उघडल्याशिवाय क्लिअर दिसणार नाहीये का. तर जसं घर आहे तसंच म्हणतात की किचनची पण मांडणी आहे. तर बघा कसं मांडणी केली आणि एकदम सुव्यवस्थित टापटीप मध्ये व्यवस्थित कसं वाटतंय तुम्हाला बघून. आणि इथं पण POPच आहे.
किचनला पण POP केलेली आहे एकदम जबरदस्त POP वगैरे.
तर ताईला उकडतंय, त्यामुळे दादांनी आपलं फॅनची बी सोय केलेली आहे.
<laughs> पण फॅन अजून बसवलेला नाही.
एवढं फॅन बसवलेला नाहीये.
तर एवढं खुली हवा असताना सुद्धा ताईची किती काळजी बघितलं का? फॅन बसवलाय, फॅन बसवायचा प्लॅन आहे.
<laughs> तर <laughs> किचन पण बघू शकता मित्रांनो, किचन पण आपल्या फ्लॅटमध्ये मोठ्या मोठ्या बंगल्यामध्ये जे किचन असतं तीच टाईप आपण पण बनवलेलं, एकदम मार्बलमध्ये चांगल्या क्वालिटीचं आहे.
प्रेम करावं तर ह्यांच्यासारखं.
आणि असं काही नाही आहे, सिमेंट शीटमध्ये आपण फरशी जशी चिटकते, फरशी चिटकते, चांगल्या पद्धतीने आपल्याला करता येत आहे. तर असं आता ही बघितलं किचन. आता एक छोट्या आमच्या छोट्या दोन्ही पोरांची तुम्हाला बेड दावतो या.
दोन पोरांचा हॉल, लेकरांसाठी खास.
दोन हॉल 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 किंवा बेड लेकरांसाठी खास बनवलेला आहे. त्यानंतर अजून हे आपला 8 बाय 10चा हा हॉल आहे. हॉल म्हणजे असं हा हॉल ते बेड बेड तो एक बेड, किचन आणि बेडरूम असे 2 BHK केलेला आहे. अतिशय सुटसुटीत जागेत मस्त कमी बजेटमध्ये आपण केलेलं आहे. आणि हेच अख्ख्या महाराष्ट्राने ह्या घराचं कौतुक करते आणि बघा येत आहेत. तर हीच की माहिती सांगतोय की माझं 4,65,000 मध्ये घर झालेलं आहे. प्रत्येकानं हीच माहिती देतोय, कसे गेले काय गेले आपण मी तुम्हाला थोड्या वेळानं सांगणारच आहे. तर तुम्ही बघू शकता हे पूर्ण आपल्याला 2 BHK वर ह्याला पण POP आहे मस्त मध्ये जबरदस्त. लाइटिंग पण बघू शकता तुम्ही, बघा अशी पद्धतीने लाइटिंग केलेली आहे समधी. फरशी पण बघा, फरशी किती छान पद्धती छान आहे, एकदम कमी बजेटमध्ये करता येते आपल्याला घर. तर या.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही कसं घर आहे. जर कुणाला बांधायचं असेल तर नक्की बांधा, आम्ही तर नक्की बांधणार आहे.
बसा
मला तर खूप सिस्टम आवडला बरं का. आणि कमी खर्चात, किती कमी खर्चात बांधलाय, जवळपास 4 लाख
बसा परी बंद बंद कर बाळा, या की बसा. 65,000.
4,65,000 एवढं आलिशान घर वाटतंय. आता आम्हाला तर वाटतंय की असंच बांधावं घेऊन एखादं.
तर आपल्याला घर बघायला दररोज दररोज कोण ना कोण येतेत, लांबून येतेत घर बघायला. तर आज अशीच फॅमिली आपली गवारे बंधू किंवा त्यांची फॅमिली आलेली आहेत, आपल्याला खदखद करून हसवतेत आणि आपल्या सर्वांना खदखदून हसवणारे अशी बंधू आहेत. सकाळपासून आल्यापासून आम्हाला बी हसवायला लागलेत. त्यांना त्यांना ती सदैव हसमुख असणारा चेहरा, तर त्यांना त्यांच्यावर असंच म्हणजे त्यांना असा सपोर्ट करा की नाही का, माणसाला हसवणं सोपं नसतं कोणाला, तर ते रडवणं लगेच येतं रडवायला, पण हसवायला कोणाला जमत नाही.
हा, रडवणं लगेच जमतं.
तर ह्यांना ती चांगली कला समजवली, कला आली आम्हाला पण आल्यापासून त्यांच्याकडे चेहरा बघितलं की नुसतं हसू येतंय. तर असंच म्हणायचे, त्यांना सपोर्ट करा, प्रेम त्यांच्यावर करा किंवा त्यांच्या व्हिडिओला एक हे करा. तर सांगायचं एकच आहे की या व्हिडिओच्या माध्यमातून, यांच्या युट्यूबच्या माध्यमातून की 4,65,000 मध्ये घर होतंय, कमी बजेटमध्ये घर होतंय, मी केलंय, आपण पण करावं, वेळोवेळी ही सांगायचा प्रयत्न करतोय. आणि 50च्या नाही 100च्या पटी त्या महाराष्ट्रात घर तयार व्हायला लागलेत. तर हेच व्हावं, कोणाचे दोन पैसे वाचावेत, भविष्यात त्यांचे पैसे दोन लागावेत, हे सांगायचं हेतू आहे की. आणि त्यांची फॅमिली आज आली, मी त्यांचं अतिशय मला भारी वाटलं की ते आपले घर बघायसाठी आले. तर धन्यवाद मित्रांनो,
तर बोलून बोलून तोंडाला आता त्यांच्या पाक फेस आला त्यांना, म्हणजे माहिती सांगण्यामुळं आणि फर्स्ट टाइम कॅमेरा फेसिंग केले त्यांनी, त्यामुळे त्यात काही शब्द अडकत असले तर समजून घ्या. आणि खरंच खूप भारी आहे बरं का मित्रांनो, कमी खर्चात आणि जो वापरलाय, काय म्हणतात, सिमेंट शीट, त्याला हे पण स्क्रू पण बसतायत.
सिमेंट शीट ते.
त्याला स्क्रू बसतात.
स्क्रू वगैरे,
तर कसं असतं की प्रत्येकाला वाटतं की आपल्या स्वप्नातलं घर व्हावं आणि कमी पैशात चांगलं व्हावं. तर खूप कमी पैशात घर बांधलेलं आहे आणि आम्हाला बघितल्यापासून खूप भारी वाटलं. आम्ही व्हिडिओ इंस्टाग्रामला बघितला, योगायोगानं आमची भेट झाली ना, आम्ही म्हणले, ते पण म्हणले आम्हाला घर बघायला या आणि आम्हाला तर काय बघायचंच होतं, <laughs> त्यामुळे आम्ही बी वाट बघून होतो, पुढं आलं बाबा ही घर कुठं आहे कुठं आहे. तर आम्हाला बघून खूप भारी वाटलं. भविष्य काळात आम्ही पण असंच प्लॅन आहे, सगळं POP केली. आणि व्हिडिओच्या एंडिंगला तुम्हाला सांगतो, पूर्ण असा वाईट अँगलमध्ये मी शूट करतो, तर बघा मग कसं वाटतंय घर. तर ओके, thank you. कुणाला पाय बांधायचं असलं तर बांधा, तसं काय नाही, भारी वाटतंय सगळं सिस्टम. आणि खूप डोकं लावून बांधलंय बरं का. आणि एवढी लोक बघायला येतात, मी तर म्हणतो <laughs> हे वैतागून गेलेत.
वैतागून नाही, पण येत आहेत, दररोज माणसं येत आहेत. मी जेवढं मला माहिती होईल, जेवढं मला सांगता येईल मी तेवढं सांगतोय. आणि ह्या सांगण्याचं एकच माग की बाबा कोणाचे दोन दोन पैसे वाचा, मी माझं घर केले, तुम्ही पण करा, हे सांगायचं आहे.
पैसे वाचावेत म्हणून त्यांची बी तरमळ लोकांची किंवा त्यांनी केले दुसऱ्याचे वाचावे. तर बरेचशा लोकांना येऊन ह्यांनी सांगितलंय बी आणि कंटाळा बी करत नाहीत लोकांना सांगायला की बाबा की घरा म्हणजे कसं काय काय लोक म्हणतात आल्या रोज किती लोक येतात, किती येतात, पण बरं झालं की ह्यांना कंटाळा येत नाही येत. म्हणजे लोकांबद्दल विचार चांगले असल्यामुळं लोकांचं काहीतरी चांगलं व्हावं म्हणूनच हे लोकांना मार्गदर्शन करतात. असंच करत राहावा. तर ओके मित्रांनो, बाय.